नमस्कार. नागपंचमीला काही भागामध्ये gavachi khir म्हणजेच कर्नाटकी स्पेशल हुग्गी केली जाते. gavachi khir करण्यासाठी एक विशेष असा गहू वापरला जातो. त्याच गव्हाला खपली गहू किंवा जोड गहू देखील म्हटले जाते. तुमच्या भागामध्ये ह्या खिरीच्या गव्हाला काय म्हटले जाते ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता मी केलेल्या गव्हाच्या खिरीचं वैशिष्ट्य म्हणजे हे खिरीचे गहू मी दुधामध्ये शिजवून घेतलेले आहे आणि शिजवताना दूध देखील अजिबात फाटलेलं नाही आणि त्यामुळेच ही खीर खूप क्रीमी अशी होते. तर अशा प्रकारे एकदा तुम्ही स्वादिष्ट gavachi khir खाल्ली की त्याची चव अजिबात विसरणार नाही. चला तर वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर एका बाउलमध्ये ह्या ठिकाणी मी एक वाटी सडलेला खिरीचा गहू घेतलेला आहे. ह्याच गव्हाला खपली गहू किंवा जोड गहू देखील म्हटले जाते. आता हा गहू सडून घेतल्यामुळे गहू हा हलका होतो आणि त्याचमुळे पटकन शिजला देखील जातो. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये हा सडलेला खिरीचा गहू उपलब्ध होतो आणि ह्या खिरीच्या गव्हाला खूप छान टेस्ट असल्यामुळे खीर देखील खूप स्वादिष्ट आणि चवदार अशी होते. परंतु तुमच्याकडे हा खिरीचा गहू उपलब्ध झाला नाही तर साधा गहू तुम्ही हलकासा भिजवून घेऊन थोडासा मिक्सरला फिरवून वर जे साल गव्हाची येते ना ती साल पाकडून तुम्ही तो गहू देखील खिरीसाठी वापरू शकता. आता ह्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने हा आपण गहू धुवून घेऊयात. गहू धुवून घेतल्यामुळे गव्हाला काही पावडर असेल ना ती पूर्णपणे निघाली जाईल. गहू स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर तो लगेच भिजण्यासाठी त्यामध्ये गहू बुडेल इतपत गरम पाणी घालून आता आपण अर्धा तासासाठी हे गहू बाजूला ठेवून घेऊयात. मला gavachi khir लगेच करायची होती म्हणून मी गहू भिजण्यासाठी गरम पाण्याचा वापर केलेला होता. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही त्यामध्ये साधे पाणी घालून एक तासभर बाजूला ठेवून हा गहू भिजवून घेतला तरीही चालेल. आता अर्ध्या तासानंतर कुकरमध्ये आपण ज्या वाटीने गहू घेतले ना त्या वाटीने चार वाटी पाणी घालून घेऊयात. शिजवताना पाणी गव्हामध्ये जास्त झाले की गहू छान मऊसर असा शिजला जात नाही आणि पाणी कमी पडले की गहू हा खाली लागला जाईल. त्यामुळे एक वाटीला चार वाटी पाणी हे परफेक्ट असं प्रमाण आहे. आता पाणी घालून झाल्यानंतर झाकण ठेवून पाण्याला छानपैकी उकळी काढून घेऊयात. आता पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये जो भिजवलेला गहू होता ना तो घालून घेऊयात.
गरम पाण्यामध्ये गहू भिजवून घेतल्यामुळे तो हलकासा फुलला जातो आणि महत्त्वाचं म्हणजे छान मऊसर असा शिजला देखील जातो. त्यामुळे खीर करताना गहू हा थोडा भिजवूनच घ्यावा. आता कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती आपण कुकरच्या आठ शिट्ट्या काढून घेऊयात. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कुकरच्या कमी जास्त शिट्ट्या देखील काढू शकता, परंतु आठ शिट्ट्यामध्ये माझ्या कुकरमध्ये छान मऊसर असा गहू शिजला जातो. तर आठ शिट्ट्यानंतर कुकर हलकासा थंड झाल्यानंतर पहा, इथे मी कुकरचे झाकण काढून घेतलेले आहे. छान गव्हाची पोटं फुटेपर्यंत इथे गहू शिजलेला आहे. अशाच प्रकारे मऊसर असा गहू शिजायला हवा. ह्या स्टेपला देखील तुमचा गहू शिजला नसेल तर अजून त्यामध्ये एक वाटी गरम पाणी घालून तुम्ही कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतल्या तरीही चालेल. तर अशा प्रकारे पळीच्या साहाय्याने आपण हा शिजलेला गहू घोटून घेऊयात. गहू हा गरम असताना अशा प्रकारे पळीने घोटून घेतल्यामुळे लगेच छान तो मॅश होतो. थंड झाल्यानंतर गहू हा घोटाला गेला की तो व्यवस्थित घोटला जात नाही आणि त्यामुळेच खीर ही एकजीव होत नाही, ही महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे गरम असताना छानपैकी खिरीचा गहू हा घोटून घ्यावा. आता घोटलेला गहू मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे मऊसर पोटं फुटेपर्यंत गहू शिजला की खीर छान एकजीव अशी होते. आता ह्यामध्ये मी एक लिटर फुल फॅट म्हशीचं गरम केलेलं दूध ओतून घेतलेलं आहे. आता खिरीमध्ये दूध ओतताना ते गरमच असावं. आता दूध ओतल्यानंतर वीस मिनिटं आपण मध्यम आचेवरती दुधामध्ये गहू छानपैकी अजून शिजवून घेऊयात. गहू अगोदरच शिजलेला आहे, परंतु दुधामध्ये अशा प्रकारे अजून शिजवून घेतल्यामुळे खिरीला छान क्रीमी अशी टेस्ट येते. त्यामुळे ही स्टेप तुम्ही अजिबात स्किप करू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात घाबरण्याची आवश्यकता नाही. वीस मिनिटं देखील तुम्ही ह्या दुधामध्ये गहू शिजवून घेतले तरी अजिबात दूध फाटत नाही. दुधामध्ये गहू शिजेपर्यंत दुसऱ्या बाजूला एका सॉसपॅनमध्ये मी ज्या वाटीने गहू घेतले ना त्या वाटीने अर्धा वाटी पाणी घालून त्यामध्ये त्याच वाटीने दोन वाटी सुरीने चिरून घेतलेला गूळ घालून घेतलेला आहे. आता आपण पाण्यामध्ये पूर्णपणे गूळ वितळून घेऊयात. अजिबात गुळाचा पाक करू नका, फक्त पाण्यामध्ये हा गूळ वितळून घ्या. ज्या वाटीने गहू घेतला ना त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी आणि दोन वाटी मी गूळ घेतलेला आहे. हे परफेक्ट गोडाचं प्रमाण आहे, पण तुम्ही कमी किंवा जास्त गोड खात असाल ना त्यानुसार हे गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. एका बाजूला पाण्यामध्ये गूळ वितळल्यानंतर दुसऱ्या बाजूला मी एका पॅनमध्ये साधारणपणे अर्धा वाटी सुके खोबरे घालून घेतलेले आहे. ओले खोबरे खिरीमध्ये टाकले की ते खाताना करकर असे लागतात, त्यामुळे सुक्या खोबऱ्याचा वापर करावा. आता सुके खोबरे हलकेसे भाजून झाल्यानंतर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता त्याच पॅनमध्ये एक मोठा चमचा तूप घालून त्यामध्ये आठ बदाम आणि आठ काजूचे तुकडे घालून ते देखील हलकेसे सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरीही चालतील. तर वीस मिनिटांनंतर पहा या ठिकाणी छानपैकी दुधामध्ये गहू शिजलेले आहेत आणि पूर्वीपेक्षा तुम्हाला ही खीर दाटसर झालेली दिसत आहे ना. दुधामध्ये अशा प्रकारे गहू शिजवून घेतल्यामुळे खीरला छान क्रीमी तर टेस्ट येतेच आणि क्रीम चवीला तर अप्रतिम अशी लागते. आता त्यामध्ये भाजलेले सुके खोबरे आणि भाजलेले ड्रायफ्रूट्स टाकून छानपैकी मिक्स करून घेऊयात. तर ह्या खिरीमध्ये तुम्ही भाजलेली खसखस किंवा खारीकचे छोटे केलेले तुकडे देखील घालू शकता, त्यामुळे देखील खिरीला खूप छान टेस्ट येते. आता या खिरीमध्ये ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जे गुळाचं पाणी केलेलं आहे ना ते घालून घेऊयात. आता खिरीमध्ये गुळवणी घातल्यानंतर जास्त वेळ शिजवत न बसता फक्त पाचच मिनिटं शिजवून घ्यावे. गुळवणी घातल्यानंतर खिरीमध्ये जास्त वेळ शिजवत बसला की खिरी फुटली जाते, ही महत्त्वाची टीप आहे. आता गुळामध्ये काही घाण असते ना, त्यामुळे मी अशा प्रकारे चाळणीने ही गुळवणी गाळून घेऊनच खिरीमध्ये घालून घेतलेली आहे. आणि गुळवणी घातल्यानंतर खिरीला रंग तर खूप सुंदर असा येतो. गुळवणी व्यवस्थित खिरीमध्ये मिक्स झाल्यानंतर फक्त पाचच मिनिटं आपण मध्यम आचेवरती ही खीर शिजवून घेणार आहोत. एकदा अशा प्रकारे तुम्ही गव्हाची क्रीमी अशी खीर तयार केली की परत परत कराल, इतकी चवीला भन्नाट अशी लागते. अगदी साधी सोपी आणि सुटसुटीत अशी गव्हाच्या खिरीची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवलेली आहे. गुळवणी घालून फक्त पाच मिनिटं खीर शिजल्यानंतर गॅस बंद करून आपण त्यामध्ये साधारणपणे एक छोटा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहोत. वेलची आणि जायफळ पावडर अगोदरच घातली की हवी तशी टेस्ट अजिबात त्याची येत नाही, त्यामुळे गॅस बंद करूनच हे दोन जिन्नस घातल्यामुळे ह्या गोडाच्या पदार्थाची चव दुपटीने अशी वाढते. आता कोणताही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये चिमूटभर मीठ तर टाकलेच पाहिजे, त्यामुळे देखील खिरीला खूप छान टेस्ट येते. परंतु मीठ टाकताना कधीही हे शेवटीच टाकावे. तर ह्या ठिकाणी छान क्रीमी अशी gavachi khir तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.